नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EDUCATOLOGY या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य विद्यापीठे कोणकोणती आहेत, त्या विद्यापीठांची स्थापना केव्हा झाली, विद्यापीठे कोणत्या ठिकाणी स्थित आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मुंबई विद्यापीठाची स्थापना 1857मध्ये मुंबई येथे करण्यात आली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाची स्थापना 1923मध्ये नागपूर येथे करण्यात आली. सावित्रीबाई फुले विद्यापीठाची स्थापना 1949मध्ये पुणे येथे करण्यात आली. श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ म्हणजेच SNDT विद्यापीठ या विद्यापीठाची स्थापना 1951मध्ये मुंबई येथे करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाची स्थापना 1958मध्ये संभाजीनगर येथे करण्यात आली. शिवाजी विद्यापीठाची स्थापना 1962मध्ये कोल्हापूर येथे करण्यात आली. संत गाडगेबाबा विद्यापीठाची स्थापना 1983मध्ये अमरावती येथे करण्यात आली. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची स्थापना 1989मध्ये नाशिक येथे करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठाची स्थापना 1989मध्ये लोणेरे येथे करण्यात आली. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाची स्थापना 1990मध्ये जळगाव येथे करण्यात आली. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाची स्थापना 1994मध्ये नांदेड येथे करण्यात आली. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाची स्थापना 1997मध्ये रामटेक नागपूर येथे करण्यात आली. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाची स्थापना 1998मध्ये नाशिक येथे करण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विद्यापीठाची स्थापना 2004मध्ये सोलापूर येथे करण्यात आली. गोंडवाना विद्यापीठाची स्थापना 2011मध्ये गडचिरोली येथे करण्यात आली. डॉक्टर होमी भाभा राज्य विद्यापीठाची स्थापना 2019मध्ये मुंबई येथे करण्यात आली. आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठाची स्थापना 2021मध्ये माळुंगे बालेवाडी पुणे येथे करण्यात आली. महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना 1969मध्ये राहुरी अहमदनगर येथे करण्यात आली. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची स्थापना 1969मध्ये अकोला येथे करण्यात आली. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाची स्थापना 1972मध्ये दापोली रत्नागिरी येथे करण्यात आली. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाची स्थापना 1972मध्ये परभणी येथे करण्यात आली.
महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाची स्थापना 2000 साली नागपूर येथे करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये एकूण 3 राष्ट्रीय विधी विद्यापीठ आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये याच्यावर प्रश्न विचारलेला असतो की महाराष्ट्रामध्ये एकूण किती राष्ट्रीय विधी विद्यापीठ आहेत? तर महाराष्ट्रामध्ये मुंबई, नागपूर आणि संभाजीनगर या 3 जिल्ह्यांमध्ये राष्ट्रीय विधी विद्यापीठ आहेत. त्यांची स्थापना दिवससुद्धा जाणून घेऊया. मुंबई राष्ट्रीय विधी विद्यापीठाची स्थापना 2014 साली मुंबई येथे करण्यात आली. नागपूर राष्ट्रीय विधी विद्यापीठाची स्थापना 2016 साली नागपूर येथे करण्यात आली आणि संभाजीनगर राष्ट्रीय विधी विद्यापीठाची स्थापना 2017 साली संभाजीनगर येथे करण्यात आली. अशा प्रकारे महाराष्ट्रात एकूण 3 राष्ट्रीय विधी विद्यापीठे आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.